नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत संक्रांत स्पेशल हळदी कुंकूसाठी मसाला दूध कसे बनवायचे. अगदी घरच्या घरी फक्त 2 सिक्रेट पदार्थ वापरून मसाला दूध आपण दाटसर असे तयार करणार आहोत. तुमच्या सगळ्याच मैत्रिणी म्हणतील दुधामध्ये काय टाकले, अगदी सगळ्यांना आवडेल असे मसाला दूध. तर कसे बनवायचे, चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे एका पॅनमध्ये मी 1 लिटर दूध घेतलेलं आहे. हे दूध मी गरम करून पुन्हा रूम टेम्परेचरवरचे घेतलेलं आहे. आता आपल्याला या दुधामध्ये एक अर्धी वाटीला थोडीशी जास्त साखर यामध्ये घालून घ्यायची आहे. गोडाचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे मी हे दूध खूप गोडही नाही आणि खूप कमी गोडही नाही या पद्धतीने तयार केलेलं आहे. आता साखर घातल्यानंतर आपण एकदा हे चांगले मिक्स करून घेऊयात. इथे आपल्याला दुधाला उकळी मारायची नाही, गॅसचा फ्लेम हा कमी करून ठेवायचा आहे. आता इथे आपण यामध्ये ड्रायफ्रूट्स घालून घेतलेले आहेत. इथे मी बारीक चिरून घेतलेले काजू, बदाम, पिस्ता यामध्ये घालून घेतलेला आहे. तुम्ही इथे तुमच्या आवडीनुसार कोणतेही ड्रायफ्रूट्स यामध्ये टाकू शकता. आता यानंतर यामध्ये मी थोडेसे केशर घालून घेतलेलं आहे. आता केशर घातल्यानंतर आपण एकदा हे सर्व चांगले मिक्स करून घेऊयात. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता इथे आपण हे चांगले मिक्स करून घेतलेलं आहे. गॅसचा फ्लेम इथे आपल्याला कमीच ठेवायचा आहे. आता इथे आपण 2 सिक्रेट पदार्थ या दुधामध्ये घालणार आहोत, तर ते कोणते आहेत ते आपण पाहूयात. तर सर्वात अगोदर इथे आपल्याला एक अर्धी वाटी दूध घ्यायचं आहे. हे दूध आपल्याला रूम टेम्परेचरवरचे घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला एक 3 चमचे कस्टर्ड पावडर घालायची आहे. इथे मी पायनॅपल फ्लेवरची कस्टर्ड पावडर घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणताही फ्लेवर यामध्ये ॲड करू शकता. आता आपल्याला कस्टर्ड पावडर यामध्ये घातल्यानंतर हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे.
इथे आपण हा पहिला सिक्रेट पदार्थ यामध्ये घातलेला आहे. आता आपण हे एकसारखे या पद्धतीने मिक्स करून घेणार आहोत. इथे आपल्याला हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून यामध्ये पिठाच्या गाठी राहणार नाहीत. आता हे चांगले मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आपण दुसरा सिक्रेट पदार्थ म्हणजे दुधावरची घट्ट साय इथे आपल्याला यामध्ये घालायची आहे. इथे मी छोटी वाटी दुधावरची घट्ट साय यामध्ये घालून घेतलेली आहे. तुम्ही जर दूध जास्त प्रमाणात करणार असाल तर एक अर्धी वाटी घट्ट दुधावरची साय आपल्याला यामध्ये घालायची आहे. यामुळे मसाला दूध चवीला अतिशय अप्रतिम होते. आता आपण हे एकदा चांगले मिक्स करून घेऊयात. आता हे मिक्स केल्यानंतर आपण ज्या पॅनमध्ये दूध गरम करत ठेवलेलं आहे त्यामध्ये आपल्याला हे घालून घ्यायचं आहे. आता आपण हे तयार केलेले मिश्रण या दुधामध्ये घालून घेणार आहोत. आपल्याला हे मिश्रण दुधामध्ये घालताना चमच्याने एकदा मिक्स करून हे आपल्याला या पद्धतीने यामध्ये ओतायचं आहे. आता इथे आपल्याला गॅसचा फ्लेम हा कमीच ठेवायचा आहे. 1-2 मिनिटांसाठी आपल्याला हे चमच्याने चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे आपण हे चांगले मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण भिजवलेली चारोळी यामध्ये घालून घेणार आहोत. इथे मी अर्धी वाटी भिजवलेली चारोळी यामध्ये घालून घेतलेली आहे. आता इथे आपण दुधाला एक छान अशी उकळी देऊन घेणार आहोत. आता इथे दुधाला छान अशी उकळी आलेली आहे. यावरती आपल्याला 1 चमचा वेलची पावडर घालून घ्यायची आहे. आता वेलची पावडर घातल्यानंतर आपण एकदा हे चांगले मिक्स करून घेऊयात. आता इथे आपल्याला गॅसचा फ्लेम हा बंद करून घ्यायचा आहे. दुधाला एकच उकळी आल्यानंतर इथे आपण गॅसचा फ्लेम हा बंद करून घेणार आहोत, नाहीतर दूध हे खूप घट्ट होऊ शकते. आता इथे आपण गॅसचा फ्लेम हा बंद करून घेतलेला आहे. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने नक्कीच दाटसर मसाला दूध तयार करून पहा आणि कसे झाले ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. Thank you.